राज्य सरकारने हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच HSRP वापरणं बंधनकारक केलंय. 31 मार्च 2025 पर्यंत सर्व वाहनांवर ही प्लेट लावणं आवश्यक असून तसं न झाल्यास RTO विभागाकडून दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. शेतकऱ्यांसाठी देखील ट्रॅक्टर, पिकअप यांसारख्या मालवाहू वाहनांना हा नियम लागू असणार आहे. पण HSRP म्हणजे काय आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे? तर HSRP हे अत्याधुनिक सुरक्षा प्रणालीनं सुसज्ज असलेली नंबर प्लेट आहे. तिच्यावर युनिक पिन नंबर असतो, जो गाडीच्या दोन्ही प्लेट्सवर तसंच समोरच्या काचेवर असतो. या नंबरच्या आधारे वाहनाचा डेटाबेस सुरक्षित राहतो आणि चोरी झाल्यास किंवा अपघात झाल्यास वाहनाची सहज माहिती मिळते. विशेष म्हणजे HSRP प्लेटवर लावलेले स्क्रू हे एकदाच बसवले जातात. त्यामुळे नंबर प्लेट बदलणं किंवा बनावट प्लेट्स लावण्यास आळा बसतो. 1 एप्रिल 2019 नंतर विकल्या गेलेल्या सर्व नव्या वाहनांवर HSRP आधीच बसवलेली आहे. मात्र 1 एप्रिल 2019 पूर्वी खरेदी केलेल्या वाहनांसाठी 31 मार्च 2025 पर्यंत ही प्लेट बसवणं आवश्यक आहे.